हॅलो, डिजिटल डिटॉक्स ड्रिंक प्यायलात का? तुम्हालाही प्रश्न पडलाय? उत्तर सांगते. डिजिटल डिटॉक्समध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे सोशल मीडियाचा वापर. अति सोशल मीडियाचा वापर आपल्या मेंदूला ड्रेन करत असतो आणि आपल्याला उगाच थकल्यासारखं वाटतं, उगाच नको ते जास्तीचे विचार आपल्या मेंदूमध्ये सतत चालू असतात. तर हे आपल्याला नको असेल तर हा डिजिटल डिटॉक्स खूप महत्त्वाचा आहे. सोशल मीडिया वापरायचा ना एक फिक्स टाईम ठेवायचा, म्हणजे आपण दिवसातून पंधरा मिनिटं, अर्धा तास जे काही आपलं ठरलेलं असेल त्या वेळेत आपण सोशल मीडियाचा वापर करायचा आणि आपला फोन बाजूला ठेवायचा. फोनचा जेव्हा आपण जास्ती वापर करत असतो, म्हणजे सुट्टीच्या दिवशी असेल किंवा असेच बसलं असताना स्क्रोलिंग करत असो, तेव्हा काय करायचं माहिती आहे? एक ट्रिक सांगते. तेव्हा ना आपण आपल्या मनाला सांगायचं, एक मिनटं, आपण ना हे दुसरं काम करायचं, हे झालं ना की मी फोन वापरेन. म्हणजे सांगते तुम्हाला की एक मिनिट, मला हे कपाट आवरायचं आहे, कपाट आवरून झालं की मी फोन वापरणार आहे, असं बोलून फोन बाजूला ठेवायचा आणि लगेच कपाट आवरायला जायचं. किंवा एक मिनिट, मला उद्याची काहीतरी तयारी करायची आहे, ती तयारी करून झाली ना की मी लगेच फोन वापरणार आहे, लगेच ते झालं की मी लगेच फोन वापरणार आहे, असं स्वतःच्या मनाला सांगायचं. असं सांगितल्यामुळे काय होतं माहिती आहे, आपल्या मनाला आणि मेंदूला सुद्धा सिग्नल्स जातात की ठीक आहे, याचं हे झालं ना की हा फोन वापरणार आहे, तोपर्यंत बाजूला फोनचा अतिवापर करत असतो तो थोडासा टाळला जातो.
पण जो राहील
सर्वात महत्त्वाची गोष्ट तर पहिला ही आहे की आपण सांगितलेली गोष्ट आपलं मन आणि आपला मेंदू ऐकतं, त्यामुळे आपल्या मेंदूला आणि मनाला कमांड करायला आपण शिकलं पाहिजे. एक सोपी ट्रिक सांगू, आपण जे सोशल मीडियाचे ॲप्स वापरतो, म्हणजे ज्याच्यात आपण जास्ती टाईम घालवतो असं आपल्याला वाटतं, त्या ॲपला ना ॲपलॉकमधून पासवर्ड सेट करायचा आणि पासवर्ड असा फोर डिजिटचा किंवा असा छोटूसा नाही करायचा, छान लांबलचक मोठा मस्त पासवर्ड सेट करायचा. जेव्हा जेव्हा आपण तो ॲप ओपन करणार तेव्हा तेव्हा आपल्याला तो पासवर्ड टाकावा लागणार आणि मोठा पासवर्ड असल्यामुळे आपण तो ॲप ओपन करायचा सुद्धा कालांतराने कंटाळा करायला लागतो. ह्याच्याने काय होतं, आपल्या त्या वापरावर थोडं नियंत्रण येतं, आपल्याला ती प्रोसेस मोठी असते त्यामुळे तो ओपन करायला कंटाळा येतो आणि अल्टिमेटली आपण तो कमी वापरतो. ही ट्रिक मी सुद्धा ट्राय केली आहे आणि ही वर्क होते, त्यामुळे ही तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. सोशल मीडियाचे जे काही नोटिफिकेशन्स आपल्याला फोनवर येतात ते लगेच आपल्या स्क्रीनवर पॉपअप होता कामा नये, त्याच्याने आपण लगेच आपलं अटेन्शन तिथे खेचलं जातं आणि आपण लगेच ते ओपन करून स्क्रोलिंग करत राहतो. तर हे नोटिफिकेशन्स थोडे कमी ॲक्सेसेबल राहतील असं आपण काहीतरी, जशी त्याची ॲक्सेसिबिलिटी कमी होईल तसा त्याचा वापरही कमी होईल आणि आपण नेमकाच कामापुरताच त्याचा वापरसुद्धा करू शकतो.
केलं पाहिजे. थोडं.
आपण लिमिटेशन्स, थोडी एक बाउंड्री आपण सेट ठेवली पाहिजे त्या वापरांसाठी.
एक सोपं उदाहरण सांगते. आपल्याला चिप्स खायला आवडतात, बरोबर? आपण जर घरामध्ये हे चिप्सचं पॅकेट आणून ठेवलं असेल आणि आपल्याला चिप्स खायची इच्छा झाली तर आपण लगेच किचनमध्ये जाणार, लगेच ते पॅ-, पॅकेट ओपन करणार आणि खाणार, ओके? पण आपल्याला चिप्स खायचे आहेत पण आपल्या घरामध्ये ते अवेलेबल नाही आहेत. आपल्याला खाली बिल्डिंगमधून खाली जायचं आहे, दुकानात जायचं आहे, ते विकत घ्यायचे आहेत, नंतर ते घरी आणून खायचे आहेत. इतकं सगळं करायचं असेल तर आपलं मन आणि मेंदू थोडा थकतो. अच्छा, इतकं लांब आहे का, राहू दे, ठीक आहे, चल असू दे. जेव्हा आपण एखाद्या वस्तूला काय म्हणू शकतो ह्याला, अ, एखादी वस्तू लगेच अवेलेबल असली की आपण ती क्विकली करतो. ह्याचं उदाहरण मी तुम्हाला सांगते. उद्या आपल्याला योगा करायचं आहे किंवा जिमला जायचं आहे तर त्याचे कपडे आपण आदल्या रात्रीच काढून ठेवले किंवा पाण्याची बॉटल, शूज वगैरे सेट करून ठेवले तर शक्यता जास्ती असते की दुसऱ्या दिवशी आपण उठू. पण आपण ते सेट नाही केलं, पण मग दुसऱ्या दिवशी असं होतं ठीक आहे जाऊ, करू, होईल. मग ही गोष्ट खूप मला रिलेटेबल वाटते.
या
गोष्टी आपल्या शरीराला हानिकारक आहेत, आपल्या मनासाठी घातक आहेत, अशा गोष्टींची अवेलेबिलिटी कमी करायची. तर आपण ह्या ट्रिकचा वापर आपल्या आयुष्यात कसा चांगल्यासाठी करायचा सांगू?
करायची.
ज्या गोष्टी आपल्याला नाही करायच्या, ज्या गोष्टी आपल्यासाठी उपयुक्त नाही आहेत, अशा गोष्टींची अवेलेबिलिटी कमी करायची. म्हणजे जे जंक फूड आहे, जे प्रोसेस्ड फूड आहे, ज्यात शुगर जास्ती आहे, जे कोल्ड्रिंक्स आहेत आणि आपण तेलकट तुपकट जे काही आपण बाहेरचं खातो, बाहेरचं जे काही आपण मस्त चमचमीत मचमचीत खात असतो ना, ते सगळ्या गोष्टी त्या इझिली अवेलेबल नाही झालं तर आपण पटकन जाऊन त्या गोष्टी खाणार नाही.
सगळ्या गोष्टी.
त्याच्या बदल्यात आपण घरामध्ये फळं, फळभाज्या, फळांचा रस ह्याचे अल्टरनेटिव्ह हे ठेवायचे. म्हणजे आपल्याला भूक लागली ना की आपण ह्याच्याकडे वळू आणि आपण असं जाणते अजाणतेपणे हेल्दी खायला लागू. मला ही ट्रिक खूप आवडते कारण ही वर्क करते, मी स्वतः हे करून बघितलंय, त्यामुळे तुम्ही सुद्धा हे ट्राय करा. एक दिवस सुट्टीचा. आपण कामाला जातो, आपल्याला सुट्टी असते की नाही, मग सोशल मीडिया वापरावर सुद्धा सुट्टी हवी ना. मग अशा वेळी काय करायचं, एक दिवस सुट्टीचा ठरवायचा, म्हणजे तो सॅटर्डे असेल किंवा संडे, त्या दिवशी पूर्ण सोशल मीडिया किंवा मोबाईल वापरायचा नाही. फक्त जे काही आपले इम्पॉर्टंट अर्जंट कॉल असतील तितके रिसीव्ह करायचे करायचे आणि मोबाईल वापरायचा नाही. त्याच्याने तुम्हाला खूप शांती मिळेल. मी खरं सांगते, हे तुम्ही करून बघा. आपल्याला असं वाटतं की आपण ॲडिक्ट नाही आहोत, आपण मोबाईल काय दहा मिनिटंच बघतो, पण ह्या दहा मिनिटांचे दोन तास कधी होतात हे आपल्याला कळत नाही. त्यापेक्षा जर एक दिवस आपण असा ठरवून ठेवला ना की आज मोबाईल वापरायचा नाहीये, त्याच्या व्यतिरिक्त आपण काय करू शकतो, आपल्या फॅमिलीला वेळ देऊ शकतो, घरातली काही छोटी मोठी कामं असतील ती करू शकतो, वॉकला जाऊ शकतो, आपल्या स्वतःला वेळ देऊ शकतो, एक मी टाईम काढू शकतो, चिंतन करू शकतो, डायरी लिहू शकतो, स्वतःसोबत फिरू शकतो, कुठे बाहेर जायचं असेल तर जाऊ शकतो. अशी असंख्य कामं आपण करू शकतो. या मोबाईल नावाच्या पिंजऱ्यात आपण असे अडकलेलो आहोत की आपण बाकीच्या गोष्टी फक्त सोशल मीडियावरच बघत बसतो, स्वतःच्या आयुष्यात करायचा त्याचा फार कंटाळा येतो. म्हणजे योगाचे व्हिडिओ, जिमचे व्हिडिओ आपण असे मोबाईलमध्ये छान स्क्रोल करत बघत राहतो, पण स्वतः ते करायचं असेल तर आपल्याने ते होत नाही, आपल्याला कंटाळा येतो, चल उद्या करू, परवा करू, असं करायचं नाही.
असं
मोबाईल थोडासा बाजूला ठेवायचा आणि आपण जरा बाकीचं जग, इतकं सुंदर जग देवाने दिलंय ते एक्सप्लोअर कधी करणार? हे जग जाऊ देत, आपण इतके सुंदर आहोत, आपलं मन इतकं सुंदर आहे, आपला मेंदू इतका सुंदर आहे, हे आपण स्वतःलाच एक्सप्लोअर कधी करणार? हा मोबाईल बाजूला जाईल तेव्हा ना, मग मोबाईल कधी बाजूला ठेवणार? तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या फ्रेंड ग्रुपमध्ये अशी कुठली व्यक्ती आहे जी जास्तीच मोबाईलचा वापर करते, अशा व्यक्तीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या हर्षाली जी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्हाला करा.